हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तो कवापाशी व्हिडिओ काढला आपण, त्यात गाणी ऐकायच्यात म्हणलं कॉपीराईट पडू शकतं, त्यामुळं व्हिडिओ काढतोय. थांब जरा ताय, व्हिडिओ काढीस तर 2 मिनिटं दम निघन का नाही? काय लाका तुमचं तर सारखं रोज तीच असतं गाड्या. मग आलो इकडं आणि म्हणलं दुसराच काढा व्हिडिओ, जाऊन दे. तिथं परत व्हिडिओ डिलीट करायचा आणि परत नवीन टाकायचा, त्यापेक्षा म्हणलं व्हिडिओ दुसरा काढा. आज काय सगळीच गायब झाल्यात. आद्या आणखी आंघोळ करतात. हा बा आंघोळ करून आल्यात आताच. मी बसलोय, सगळ्याच्या आधी आंघोळ फिंगोळ केली, जरा निवांत रिलॅक्समध्ये बसलोय आज. काय करता, आज जरा उशीर झालाय व्हिडिओ काढायला. दावा रात्री लय वेळ उशीर झाला राव. रानातनं गहू घरी आणला आणि परत मका ओतली टेलर मधली खाली. असाच उशीर होत होत गेला आणि काय फिरतं इकडं तिकडं. ट्रॅक्टर पुसावं लागन, धुवावं लागन वाटतंय. इथं लावलाय का नाही तहाच या धूळ किती बसली बघा. हो का. धुळीने जार झाला, पेरणी अवजार बी खराब झालंय. तर धूळ बसली. अण्णाने आणलंय वाटतं गायांना टाकाय बुसकाटन रानातनं. त्यामुळं काय मग हे नियोजन आहे आज मका भरायची. भुईमुगाची डायरेक्ट दर्जात 12 लाईट आल्यावर मग बाकीचं काय नाही नियोजन. लय व्हिडिओ काढा. आबाने गायांना काय टाकले काय ना काय बुसकाट टाकले का काय तुरीचं आहे का काय नेमकं नियोजन काय आहे तीच कळा नाही, बघावं लागेल. ऐ गायांनो, काय हेच आहे मकाच कुठे बुसकाट नाही टाकलं. बुसकाट बी आता थोडंच राहिले. सकाळ सकाळ काढा म्हणलं. तुकोबानी तर गाणी लावल्यामुळे डिलीट करायची बारी आली हो, दुसरं काय नाही. विषय खोल होतोय. हो हो का, बघा ह्या झाडाला कसलं ही. हो का, हो का, हे असली फुलं आल्या बघा. आता हे उमाडले हो का, असले होत्या असले. अजून उमलायला लागलेत कळ्याचं इथं. वरती जुन्या शेंगा पण आहेत वर खूपच. आणि ही आहे प्युअर जंगली झाड. हवाई ट्रॅक्टर लावलंय. आता वरचाच फांटा एक वर गेलाय, बाकीच तर काय नाही त्याला. त्यामुळे काय विषय नाही. असंच व्हिडिओ टाकावं म्हणलं. दोन झाड आहेत, इकडे एक आणि इकडे एक. त्या वासराचं नियोजन होतंय म्हण, तेव्हा त्याला गार सावली बसा एकट्यालाच.
रात्री ओतली इकडं मका, चाकली. नियोजन दुसरं काय नाही, हेच नियोजन काय बाकीच तर. सकाळ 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 सगळं रिलॅक्स असतं, दुसरं काय नाही. तो गाई खाल्लं खाती गावानीतलं काय नाही. तर काय असलं येडं चाळ करतात. डोक्या बाय कुठे गेला काय माहिती. तुम्ही बघितलं असेल कालच्या व्हिडिओमध्ये कसं करतंय ते. हो, इथं लागल्यात बघा फुलं खरं तर. हो का, दिसतेत का तुम्हाला? हो, मला फुलंच लय लागतात, फुलून परत शेंगा लागतात. इथे एक आंब्या झाड उगवलंय त्या शेडच्या कोपऱ्यावर मस्तपैकी. आणि तिथं हळदी झाडं पण उगवले. ती काय झाड आहे ती माझ्या नाव लक्षात ये नाही आता, पण हाय कशाच ते. ए आद्या, झाली का नाही आंघोळ? आधीची आंघोळ झाली का नाही? ए आद्या, शाळेत जायचंय का नाही? आद्या, अय शाळेत जाणार आहे का नाही? आद्या जाणार आहे का नाही शाळेत? ए आद्या, शाळेत जाणार आहे का? जायचंय म्हणतोय ला. काय नाही मित्रांनो, असंच एक व्हिडिओ काढा म्हणलं मग, कारण काय दुसरं काय नाही. लव रानात गेल्यावर लय काळा भंगार तोंड होतंय राव, काम केले काय दुसरं काय नाही. कसं आहे असं सकाळ सकाळचं वातावरण रिलॅक्समध्ये. ही वडणी, वडणी धुणं वाळू घालायची वडणी बोलते इसको. जुन्या वायरीची बनवली, खराब झालेली केबल, केबलची बनवली, केबलची. देवा तुम्हाला एक संदेश सकाळ सकाळ, काय चाललंय काय नाही नियोजन. तिकडे काढला होता पण ती लई भारी निघाला होता, पण नको म्हणलं टाकायला, राडा होऊ शकतो म्हणून नाही टाकला. काय असंच सकाळ सकाळचं सनसेट नियोजन झालंय एक नंबरमध्ये. काय तुम्ही म्हणता आणि ही एकाच जागेवर थांबतंय, काय दावणन काय होईना. ही काही असंही बघा, आमच्या हिटरचा झालाय घोटाळा. 2-4 दिवस झालं पाणी त्या हिटरला बघणंच व्हायना, काय घोटाळा झालाय. पाणी तापवतोय चुलीवर. ए त्या बघुल्यात पाणी ओतले का ताई?
होय, बर बर. काय नाही मग मित्रांनो, असंच काढलं एक व्हिडिओ. काय काढा म्हणलं एक. चला हो का, आमचा आबा चालल्यात गावाकडं आता. आबा, चहा पाणी झालं का नाही?
होतोय.
काय नियोजन आहे आज रानातलं मग?
आपलं हाय ते.
मका भरायची का आज?
आज भरणं भिजवायचं.
भरणं भिजायचं का मका भरायची, नेमकी दोन्हीपैकी एक का? उन्हाचं उन्हाचं 12 लाईट आल्यावर जायचं का?
करायचं आज. 12ला भुईमुग भिजवायचा, 3 वाजता, 3च्या पुढे मका भरायचा.
बर.
होईन की 2-2.5 तास.
काय होईन ते होईन, काय किती होतंय त्यावर डिपेंड आहे आता. चला, बाय बाय, पुढच्या भागात भेटू. हाय मित्रांनो, आता एक जण आलता नारळाला इंजेक्शन द्यायला. आला कुठे इंजेक्शन द्यावं सांगा बरं तुम्ही. होय का इंजेक्शन करायचे म्हणजे नारळ नारळ लागाय. त्याला म्हणलं कुठं पैसे देऊ बुवा तुला, गेल्या वेळेस केलं त्याला एक बी आलं नाही. हो काही आला बघ करामती डॉन. अन्न टाकतात आता मकाच्या कोंबड्या. हो बघा हा जाऊन कसं करतोय. <laughs> लय अवघड आहे राव, काय सोपं नाही. आबा, नका काढताय काय तुम्ही सकाळ सकाळ? होय. बस बस बस, लाडाला येणं किती का असतंय. बस डॉगेश बस. काय का अगं, आमचं ताईचं नियोजन चाललंय आंघोळीचं.
बांध किती आहे दळण?
ताई, दळण बांध. नाही काय बांधायचं. अरे गप की. असं काय काय ना मला धोरण हा. जी आहे अन्नाची मका. नाही काय. हा बा, नका काढल्या का जायचं गावात असं इतकं धीराने? हा, एकच वाजायची माघारी. अण्णा, कटणीला नाही काय मुहूर्त लागत आज बी? जायचंय का नाही आज? रंगपंचमी झाली आता. टेंगे टेंगे.
आबा, तुमच्या चपला लागल्या काय फटाय आता? आताच घेतले त्यांच्या चपला तुम्हाला देवाला जायच्या आधी. तुम्ही रानात वापरल्यामुळे राडा करताय राव सगळ्यांना, काय करे. अनभाव किती झटक्यावर येतो, आबाला झटक्यावर येतच नाहीत गावात. अण्णा चालला काय गावात? हट. अण्णा चाललेत गावात कठीण कराय, हजिमत कराय. हजिमत कर. अण्णा हजिमत कर. अण्णा अजिमत करायचं. होय अण्णा.
त्याला पण तुला लागला.
अरे कठीण दाढी मानली 120 रुपये.
हा.
हा, लय महाग झालेत कटणी.
द्या द्या, काय पैसे मला.
हा.
मला गाडी करा.
घे आबाकडनं गावात गेल्या. गावात गेल्या की आबाकडनं.
हा, खावायची मला.
हा, नाही खवत आबाकडनं घ्या गावात गेल्या. खावळाचं काय विषय येत?
हो, मी तुला काय मग?
तुम्हाला ह्याच्या जवारीच्या आणि मकाच्या पैशा तुम्हाला मग त्या पैशावर भरायचे. मग तुम्हाला गॅस खिशात कोपरे ठेवायचं आणि पाडायचं रानात नेऊन <laughs> पैसे. हा, परत मनाचं कुठं शिक पडलं रे. अण्णाच पैसे नियोजन नाही.
500 रुपयाची नोट हरवलेली गावाला म्हणा.
होय.
आहे, तेव्हा
पडल्या गवसत असतं इथं.
शंभराची 50 नोट.
हे
पैसे माझी गाठच नाही. 50 शंभराची काय?
आबा दळाले थोडं चालले.
हा.
हा, चला, व्हिडिओ एंड करू. Bye bye.
हा.